एकीकडे देशातील लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असताना नाशिक जिल्ह्यातील निफाडमध्ये लष्कराचे एक विमान कोसळल्याची बातमी चार जून रोजी समोर आली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे लष्कराचे विमान कोसळल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. चार जून रोजी सकाळी सात वाजेपासून नाशिक दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष तिकडे लागलेले आहे. अशातच नाशिकच्या निफाडमध्ये विमान कोसळल्याची माहिती समोर आल्याने एकच खळबळ निर्माण झाली होती. दरम्यान या दुर्घटनेतील जखमींना अधिक उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.